पंढरपूरच्या राजकारणाची दिशा ठरवणारा म्हणून विठ्ठल परिवाराकडे पाहिलं जातंय. मात्र विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकांपासून विठ्ठल परिवारात फूट ही पडली होती. कारखाना ते आमदारकी जिंकल्यापासून अभिजित पाटील यांनी आपण विठ्ठल परिवाराचे नेते असल्याचं सांगायला सुरुवात केली होती. त्यामुळे परिवारातील इतर नेते त्यांच्यापासून चार हात लांब होते. मात्र नगरपालिका आणि निवडणुकीच्या निमित्तानं एकत्र येण्याची भाषाही सुरू झाली होती. मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या पुढाकारातून झालेल्या बैठकीला आमदार अभिजित पाटील, राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव देशमुख, भगीरथ भालके, कल्याणराव काळे, अनिल सावंत, गणेश पाटील, महेश साठे आदी प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. विशेष म्हणजे पंढरपूर नगर परिषद आणि आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर पहिल्यांदाच विठ्ठल परिवारातील नेते एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. भारत भालके यांच्या निधनानंतर विठ्ठल परिवाराच्या नेतृत्वावरून टोकाचं मतभेद हे निर्माण झाले होते. त्यातच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची आणि त्यापाठोपाठ विधानसभेचीही निवडणूक जिंकल्यानंतर अभिजित पाटील यांनी आपणच विठ्ठल परिवाराचे नेते असल्याचं अनेक व्यासपीठावरून सांगितलं होतं, पण ते इतरांनाही रुचत नव्हतं. त्यातच विधानसभेच्या रणधुमाळीत गणेश पाटील यांनी अभिजित पाटील यांना टोकाचा विरोध केला होता. या सर्व पार्श्वभूमीवरती सव्वीस ऑक्टोबर रोजी मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या पुढाकारानं महाविकास आघाडीच्या नेत्यांची पहिली बैठक करखममधील हॉटेल अँडमध्ये झाली होती. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडीनं एकजुटीनं लढण्याचा निर्धार हा केला होता. नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर बैठकीस विठ्ठल परिवारामध्ये सर्व नेते हे एकत्रित आले होते. त्यामुळं पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पार पडलेल्या बैठकीत अभिजित पाटील, कल्याणराव काळे, भगीरथ भालके आणि गणेश पाटील या विठ्ठल परिवारातील नेत्यांमध्ये राजकीय दरी कमी झाली की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या बैठकीनं पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक रंगतदार होण्याचे संकेत आहेत हे मात्र नक्की.